बरं मी काय म्हणते, या पद्धतीने ना एकदा Anda Masala करून बघाच, तुम्ही या अंडा मसाल्याचे नक्की फॅन व्हाल. तर करायचं काय, अंडी घ्यायची, त्यामध्ये पाणी थोडं मीठ घालायचं आणि दहा मिनिटं अंडी शिजवून त्याचं साल काढून घ्यायचं. बरं याच्या फोडी करायच्या, तेल गरम करून हे छान फ्राय करायचं. फ्राय केलं ना की त्या अंड्याला इतकी कमाल चव येते. आवडीप्रमाणे मसाले, मीठ घालायचं आणि असं छान टॉस करून ठेवायचं. आता हे फूड चॉपर आपलंच आहे, Madhura's recipe club dot कॉमवर जाऊन खरेदी करू शकता. फटाफट काम होतं माहिती आहे का. चला आता टोमॅटो, खोबरं, आलं लसूण हेही छान असं मॅश करून घ्यायचं. एकजीव करायचा मसाला. यामध्ये गरम मसाला, काळा मसाला, लाल तिखट, थोडं बेसन लावायचं. बेसनमुळे ना मसाला असा एकसंध होतो. गरम पाणी टाकून मसाला छान शिजवून घ्यायचा. आता यामध्ये ही शिजवलेली अंडी घालायची. आहा हा, काय दिसतंय. सबस्क्राईब केलं की नाही? चला पटकन सबस्क्राईब करा.